जिवती मातेची पूजा झाल्यावर आरती म्हणावी. जय देवी जय देवी जय ज्योती जननी, सुखी ठेवी संतती विनती तव चरणी. जय देवी जय देवी. श्रावणेताची आणू प्रतिमा, गृहात स्थापुनी करू पूजना. आघाडा दुर्वा माळा वाहूया, अक्षदा घेऊनी कहाणी सांगूया. जय देवी जय देवी जय देवी जय देवी जय ज्योती जननी, सुखी ठेवी संतती विनती तव चरणी. जय देवी जय देवी. पूरणपोळीचा नैवेद्य दाऊ, सुवासिनींना भोजन देऊ. चणे हळदी कुंकू दूधही देऊ, जमुनी आनंदे आरती गाऊ. जय देवी जय देवी जय देवी जय देवी जय ज्योती जननी, सुखी ठेवी संतती विनती तव चरणी. जय देवी जय देवी. सटवीची बाधा होई बाळांना, सोडवी तिथून तुची तयांना. माता या तुझला करीती प्रार्थना, पूर्ण ही करी मनोकामना. जय देवी जय देवी जय देवी जय देवी जय ज्योती जननी, सुखी ठेवी संतती विनती तव चरणी. जय देवी जय देवी. तुझी या कृपेने सौख्य नांदू दे, वंशाचा वेल नीट वाढू दे. सेवा हे व्रत नित्य घडू दे, मनीचे हेतू पूर्ण होऊ दे. जय देवी जय देवी जय देवी जय देवी जय ज्योती जननी, सुखी ठेवी संतती विनती तव चरणी. जय देवी जय देवी. असं म्हणून कापूर लावावा चारी दिशांना. आरती दाखवावी जर आपली मुलं जवळ नसतील तर. आणि तांदूळ टाकावेत थोडेसे. घरातल्या सगळ्यांना आरती द्यावी. गोळ फुटाण्यांचा नैवेद्य सगळ्यांना द्यावा. जिवतीचं तीर्थ सगळ्यांना द्यावं, विशेष करून बालकांना, मुलांना. आणि अंगारा लावावा आणि सुखात राहू दे अशी प्रार्थना करावी. शुक्रवारची जिवती मातेची कहाणी. प्रत्येक कहाणीतून, प्रत्येक सणाच्या कहाणीतून आपल्याला काहीतरी बोध होतो. अशी ही कहाणी मी सांगते. नमस्कार. ऐका शुक्रवारा तुमची कहाणी. आटपाट नगर होतं. तिथे एक राजा होता. त्या राजाला मुलगा नव्हता. तेव्हा राणीनं काय केलं, एका सुईणीला बोलावून आणलं. अगं अगं सुईणी, मला नारवाळीसुद्धा एक मुलगा गुपचूप आणून दे, मी तुला पुष्कळ द्रव्य देईन. सुईणीनं गोष्ट कबूल केली.
ती त्या तपासावर राहिली. गावात एक गरीब ब्राह्मणाची बाई गर्भार राहिली. तेव्हा ती सुईण तिच्या घरी गेली आणि तिला सांगू लागली, बाई बाई, तू गरीब आहे, तुझं बाळंतपणाचं पोट दुखू लागेल तेव्हा मला कळव, मी तुझं बाळंतपण फुकट करीन. तिनं होय म्हणून सांगितलं. नंतर ती सुईण राणीकडे आली. बाईसाहेब बाईसाहेब, आपल्या नगरात अमुक तो अमुक गरीब ब्राह्मणाची बाई गरोदर आहे. तिला नुकताच दुसरा महिना लागला आहे. लक्षणं सर्व मुलाची दिसत आहेत. तेव्हा आपल्या घरापासून तो तेथपर्यंत काही कळणार नाही असं एक गुप्त भुयार तयार करावं लागेल. आपल्याला काही दिवस गेल्याची अफवा उठवावी. मी तुम्हाला नाळवाडीचा मुलगा आणून देईन. असं ऐकल्याबरोबर राणीला मोठा आनंद झाला. जसे जसे दिवस होत गेले त्याप्रमाणे डोहाळ्याचं उभं डंब उभं केलं. पोट मोठं दिसण्याकरता त्याच्यावर लुगड्यांच्या घड्या बांधल्या, भुयार तयार केलं. नऊ मास भरताच बाळंतपणाची तयारी केली. इकडे ब्राह्मणीण बाईचं पोट दुखू लागलं. सुईणीला बोलवलं. त्याबरोबर तुम्ही पुढं व्हा, मी येते म्हणून सांगितलं. धावत धावत राणीकडे आली. पोट दुखण्याचं ढोंग करायला सांगितलं. नंतर ब्राह्मणाच्या घरी आली. बाई बाई, तुझी आहे पहिली खेप. डोळे बांधलेस तर भिणार नाहीस, नाही बांधलेस तर भय वाटेल. असं सांगून तिचे डोळे बांधले. ती बाळांत झाली. मुलगा झाला. सुईणीनं एका दासीकडून भुयाराच्या वाटेनं हा मुलगा राणीकडे पाठवला आणि तिने एक वरवंटा घेऊन त्यास एक कुंचा बांधला, तिच्यापुढे ठेवला. मग बाईचे डोळे सोडले. तुला वरवंटाच झाला असं सांगू लागली. तिनं नशिबाला बोल लावले. मनामध्ये दुःखी झाली. सुईण निघून राजवाड्यात गेली. राणीसाहेब बाळंतीण झाल्याची बातमी पसरली. मुलाचं कोड कौतुक होऊ लागलं. इकडे ब्राह्मणबाईनं नेम धरला. श्रावणमासी दर शुक्रवारी ज्योतीची पूजा करावी. नमस्कार करून म्हणावं, जय ज्योती आई माते, जिथे माझं बाळ असेल तिथे खुशाल असो. असं म्हणून तिनं तांदूळ उडवावे. ते त्या मुलाच्या डोक्यावर पडावे. हिरवं लुगडं नेसणं, हिरव्या बांगड्या लेणं वर्ज्य केलं. कारल्याच्या मांडवाखालून जाणं वर्ज्य केलं. तांदळाचं धुणं ओलांडणं बंद केलं. याप्रमाणे ती नेहमी वागू लागली. इकडे राजपुत्र मोठा झाला. एके दिवशी बाहेर फिरायला निघाला. त्या दिवशी ती न्हाऊन आपल्या अंगणात राळे राखीत बसली होती. तेव्हा ह्याची नजर तिच्यावर गेली. हा मोहित झाला व रात्री तिची भेट घ्यायची म्हणून निश्चय केला. रात्री तिच्या घरी आला. दारात गाय वासरू बांधली होती. चालता चालता राजाचा पाय वासराच्या शेपटावर पडला. वासराला वाचा फुटली. ते आपल्या आईला म्हणालं, कोण्या पाप्यानं माझ्या शेपटावर पाय दिला? तेव्हा ती म्हणाली, जो आपल्या आईकडे जावयास भीत नाही तो तुझ्या शेपटावर पाय द्यायला काय भिणार? हे ऐकून राजा मागे परतला आणि घरी येऊन आपल्या आईपासून काशीत जाण्याची परवानगी घेतली. काशीला जाऊ लागला. जाता जाता एका ब्राह्मणाच्या इथं उतरला. त्या ब्राह्मणाला पुष्कळ मुलं होती, पण ती पाचवी सहावीच्या दिवशी जात असत. राजा आला त्या दिवशी चमत्कार झाला. पाचवीचा दिवस होता. राजा दारात निजला होता. सटवी रात्री आली आणि म्हणू लागली, कोण गं मेलं वाटेत पसरलं आहे? जीवती उत्तर करते, अगं अगं, माझं ते नवसाचं बाळ निजलं आहे. मी काही त्याला ओलांडू देणार नाही. मुलगा आज जाणार म्हणून त्या मुलाचे आईबाप चिंता करीत बसले होते. त्यांनी हा संवाद ऐकला. इतक्यात उत्तर रात्र झाल्यावर सटवी आणि जीवती आपापल्या रस्त्याने निघून गेल्या. उजाडल्यावर ब्राह्मणानं येऊन राजाचे पाय धरले. तुमच्यामुळे आमचा मुलगा जगला. आजचे दिवस तरी तुम्ही मुक्काम करा अशी विनंती केली.
राजानं ती मान्य केली. त्याही रात्री याप्रमाणे प्रकार झाला. दुसऱ्या दिवशी राजा चालता झाला. इकडे यांचा मुलगा वाढता झाला. त्या राजपुत्राची आई ब्राह्मणबाई जिवतीला नमस्कार करत होती, पूजा करत होती. त्याच्या त्याचा परिणाम म्हणून ह्या सगळ्या गोष्टी घडल्यात. पुढं काशीत गेल्यावर यात्रा केली. गयावर्जनाची वेळ आली. पिंड देतेवेळी ते घ्यायला दोन हात वर आले. असं होण्याचं कारण त्यानं ब्राह्मणाला विचारलं. ते म्हणाले, घरी जा, साऱ्या गावातल्या बायका पुरुषांना जेवायला बोलव, म्हणजे याचं कारण समजेल. मनाला मोठी चुटपुट लागली. घरी आला, मोठ्या थाटाचं मावंद केलं. त्या दिवशी शुक्रवार होता. गावात ताकीद दिली, घरी कोणी चूल पेटवू नये, सगळ्यांनी जेवायला यावं. ब्राह्मण ब्राह्मणबाई देखील आली. तिला संकट पडलं, पण आता राजाचा निरोप आहे म्हटल्यावर जावं लागेल. ती म्हणाली, मला तर जिवतीचं व्रत आहे, माझे तर खूप नियम आहेत, ते पाळले तर मी जेवायला येईल. राजाने ते सगळे नियम कबूल केले. जिथं तांदळाचं धुणं होतं ते काढून तिथे सारवून त्या त्यावरून ती आली. हिरव्या बांगड्या भरल्या नाहीत, कारल्याच्या मांडवाखालून गेली नाही. दरवेळेस जिथं माझं बाळ असेल तिथे खुशाल असो असं म्हणे. पुढं पानं वाढली, मोठा थाट जमला. राजानं तूप वाढायला घेतलं. वाढता वाढता ही ज्या पंक्तीत बसली होती तिथे आला. तूप वाढू लागला आणि ईश्वरी चमत्कार झाला. बाईला प्रेम सुटून पान्हा फुटला आणि ह्या तो ती त्या राजपुत्राच्या तोंडात उडाला. तो हातची तपेली घेऊन तो रुसून बसला. काही केल्या उठेना. तेव्हा आई गेली, त्याची समजूत करू लागली. तो म्हणाला, असं होण्याचं कारण काय? तिनं सांगितलं, ती तुझी खरी आई, मी तुझी मानलेली आई, असं सांगून सर्व हकीकत सांगितली. नंतर भोजनाचा समारंभ झाला. पुढं त्यानं आपल्या आईबापास राजवाड्यानजीक मोठा वाडा बांधून देऊन त्यासुद्धा आपलं राज्य करू लागला. तर जशी जिवती तिला प्रसन्न झाली तशी तुम्हा आम्हा हो. ही साठा उत्तराची कहाणी पाचा उत्तरी सफळ संपूर्ण.